की 8 मार्च महिला दिन नेमका साजरा का करायचा, त्याचा उद्देश काय? ज्या काळामध्ये आपला हा समाज हा रूढी परंपरेने गांजलेला होता, त्या काळामध्ये कुठंतरी क्रांतीची ज्योत पेटवण्याचं कार्य आपल्या या ज्ञानगंगोत्री सावित्रीबाई फुलेंनी केलं. स्वराज्य, हिंदवी स्वराज्य स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांची पहिली प्रेरणा म्हणजे त्यांच्या मातोश्री आऊसाहेब, जिजाऊ आऊसाहेब, अहिल्याबाई होळकर असतील, म्हणजे या जे काही कर्तृत्ववान महिला आहेत त्यांनी ज्या काळामध्ये महिला सक्षमीकरण असेल, महिला काय करू शकते, एक कुटुंब प्रमुख किंवा कुटुंबाचा एक महत्त्वाचा कणा ही स्त्री कशा पद्धतीने होऊ शकते, हे आदर्श या महिलांनी आपल्याला घालून दिलेले आहेत आणि त्यांचा वारसा आपण आज चालवत आहोत. ज्या ठिकाणी महिलांना फक्त शिक्षणाची मक्तेदारी ही पुरुषांचीच होती, त्या काळामध्ये निरक्षर असलेल्या सावित्रीबाईंना साक्षर करण्याचं काम त्यांचे पती क्रांती सूर्य ज्योतिबा फुले यांनी केलं आणि त्यांनी क्रांतीची मशाल हाती घेऊन अख्खा समाज सुधारण्याचं पहिलं पाऊल त्यांनी उचललं आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवण्याचं काम आपण आज करत आहोत. मला ही गोष्ट येतीये आणि मला हे जमणार, मी ही करणार, फक्त जे काम मी करणार ते काम माझं योग्य असलं पाहिजे. ही मनाशी जर खुणगाठ बांधली तर नक्कीच आपल्याला त्या कार्यामध्ये आत्मविश्वास वाढून दोन पावले पुढे पडण्यास आपल्याला नक्कीच मदत मिळते. तर बघा, याच आशयाची ही मांडणी मी माझ्या सकाळी कळाल्यानंतर या ठिकाणी माझ्या पद्धतीने स्वरचना या कवितेची केलेली आहे आणि माझ्या या स्वलिखित कवितेचे नाव आहे मुलगी म्हणून. बघा, एक आई म्हणून, मुलगी म्हणून आपण काय करू शकतो आणि तिचा आपण सन्मान कसा केला पाहिजे, याच आशयाची मांडणी या कवितेमधून आहे. प्रेम, वात्सल्य आणि स्नेहभाव सदा आहे जिच्या ठाई. प्रेम, वात्सल्य आणि स्नेहभाव सदा आहे जिच्या ठाई, तीच साऱ्या जगाची निर्माती आणि तीच माता माऊली आई. आई बाबांची लाडकी लेक आणि दादाची मी ताई. आई बाबांची लाडकी लेक आणि दादाची मी ताई, सासू सासऱ्यांची सुनई होते, दीर ननंदेची वहिनीबाई.
अबला नाही मी. बघा, आज अनेक कर्तृत्ववान महिलांकडे पाहिल्यानंतर तिने सिद्ध करून दाखवलंय, अबला नाही मी, झाले मी आता सबला. अबला नाही मी, झाले मी आता सबला. सक्षम नारी मी या युगातली, खंबीर नेतृत्वाचा झेंडा मी रोवला. खांद्याला खांदा देऊन पतीच्या बरोबरीने कर्तृत्व सिद्ध करते. खांद्याला खांदा देऊन पतीच्या बरोबरीने कर्तृत्व सिद्ध करते आणि नाही मी मागे राहणार कशातच, हेच जणू पावलागणिक मी दाखवते. शक्ती आणि युक्तीचा सुरेख संगम स्त्री जन्मास हा लाभला. शक्ती आणि युक्तीचा सुरेख संगम स्त्री जन्मास या लाभला. धन्य झाले मी या जन्मी, मुलगी म्हणून मी जन्म घेतला. म्हणून म्हणते बघा, या सगळ्यातून आपल्याला काय शिकायचंय? महिला दिन साजरा करायचा म्हणजे यातून आपल्याला काहीतरी घ्यायचंय. काय घ्यायचंय? म्हणून म्हणते, नका करू हत्या गर्भातच, नका मारू तिला. नका करू हत्या गर्भातच मुलीची, नका मारू तिला. तीच करेल या जगाचा उद्धार, कर्तृत्व सिद्ध करण्यास द्या तिला आधार. हवी असतील सर्व नाती. बघा, आपल्याला आत्या, मावशी, काकी, आजी, आई पासून सर्व नाती हवी असतात, मग मुलगीच का नको असते? आपण स्वतःच उदाहरण घेऊया. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की मॅडम तुमचं करपे आडनाव आहे सासरचं, पण माहेरचं ढेरे आडनावच तुम्ही, म्हणजे बऱ्याचशा लोकांना वाटतं की तुमचं हे आडनावच तुम्ही का लावता? याचं सोपं उदाहरण मी तुमच्या समोर सांगते. ज्यावेळेस आई वडील आपलं नाव शाळेमध्ये दाखल करतात त्यावेळेस नाव कुणाचं लावलेलं असतं? कुणाचं असतं? कुणाचं असतं सांगा? आई वडिलांचंच नाव असतं. आणि म्हणून ते कायमस्वरूपी नाव म्हणजे आई वडिलांचं नाव जर रोशन करतं कोण, पहिलं तर मुलगी. तिचं आयुष्यभर नाव कागदोपत्री तिचं राहतं. शेवटपर्यंत त्या आई वडिलांच्या म्हणतात त्या काळामध्ये की एकटा पुरुष जर शिकला तर तो एकटा शहाणा होतो, परंतु जर घरातली स्त्री जर सुशिक्षित झाली तर तिचं अख्खं कुटुंब सुशिक्षित होतं. म्हणून काय म्हणायचंय बघा, हवी असतील सर्व नाती आणि त्यातील प्रेम जिव्हाळा. आपल्याला जर सर्व नाती हवी असतील आणि त्यातला प्रेम जिव्हाळा जर पाहिजे असेल, हवी असतील सर्व नाती आणि त्यातील प्रेम जिव्हाळा, तर घेऊयात वसा आज महिला दिनी आणि जागूया मनी, तिच्याविषयी लळा, तिच्याविषयी लळा. धन्यवाद.